आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळाचा वेळ कोणता, बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार दुसरा श्रावण सोमवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी सप्तमी, जी सकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर दुर्गाष्टमी सुरू होईल. नक्षत्र स्वाती नक्षत्र, जे सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर विशाखा नक्षत्र सुरू होईल. योग शुक्लयोग दुपारी चार वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर ब्रह्मयोग सुरू होईल. करण वणिज, जे सकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर विष्टिभद्र करण सुरू होईल. चंद्र राशी तूळ, जी तेरा ऑगस्ट पहाटे चार वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर वृश्चिक राशी सुरू होईल. सूर्य राशी कर्क. राहू काळा सकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांपासून तर सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून वीस मिनिटांचा तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सात मिनिटांचा असेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व रोजचे पंचांग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.